नमस्कार, माझं नाव दशरथ शिरसट आहे आणि मी मुंबईच्या आपल्या ऑफिसमध्ये सोशो इकॉनॉमिक आणि लाईव्हलीहूड असोसिएट म्हणून UNDP GCFचा जो एक्रिक नावाचा प्रोजेक्ट आहे, Enhancing Climate Resilience of India's Coastal Community, या प्रकल्पावरती राज्यातून काम बघतोय. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश जो आहे तो आहे की समुद्र किनारपट्टीलगत असणारे जे काही समुदाय आहेत आणि त्याचबरोबर जे मरीन इकोसिस्टम आहे त्याचा रेझिलन्स वाढवणं आणि क्लायमेट अडॅप्टिव्ह लाईव्हलीहूड जे आहे आपलं, तर त्याच्यामध्ये वाढ करणं आणि तिसरं जे आहे ते स्ट्रेंथन जे गव्हर्नन्स आणि जे इन्स्टिट्यूशनल फ्रेमवर्क आहे त्याचा ढाचा मजबूत करणं. तर या प्रकल्पाअंतर्गत आपण साधारणतः जे काही समुद्र किनारपट्टीलगत असणारी जी खेडेगावं आहेत त्यामध्ये मुख्यत्वे चार जिल्हे, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि सिंधुदुर्ग, आणि त्याच्यामध्येही 10 तालुके आहेत. तर त्या अशा 10 तालुक्यामध्ये आपण काम करतो या प्रकल्पाच्या माध्यमातून. प्रकल्पाचे उद्दिष्ट झाले आणि उपजीविकेचे जे प्रकल्प आहेत त्या उपजीविकेच्या प्रकल्पामध्ये शोभिवंत मत्स्यपालन, ऑयस्टर फार्मिंग, त्याचबरोबर मसल फार्मिंग, खेकडा पालन असेल, ते खाडीतलं खेकडा पालन असेल, त्याचबरोबर बॉक्स कल्चरमध्ये पॉन्ड बेसिसमधला क्रॅब बॉक्स असेल किंवा खाडीतलं बॉक्स क्रॅब असेल, तर अशा पद्धतीनं आपण काम करतो. या योजनेमध्ये साधारणतः 90% अनुदान आहे आणि 10% आहे तो त्या त्या बेनिफिशरीचा लाभार्थी हिस्सा असेल. याच्यामध्ये आपण या प्रकल्पामध्ये ज्या योजनेमध्ये जे काही लाभार्थीची निवड होईल याचे 2 ते 3 निकष आपण बघतो. एक आहे यात महिलांना प्राधान्य देतो, दुसरा जो आहे तो अतिमागास आणि ज्या आर्थिकदृष्ट्या ज्या अशा प्रवर्गातील लोकांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा प्रयत्न असतो आणि आदिवासी आणि त्याचबरोबर इतर ज्या काय अनुसूचित जाती जमाती असतील तर अशांना देखील प्राधान्याने आपण या उपजीविकेच्या प्रकल्पामध्ये यांना समावेश करून घेतो. याच्यामध्ये तांत्रिक लागणारं जे माहिती ज्ञान असेल आणि जो फील्ड लेवलवरचा जो सपोर्ट आहे तो या प्रकल्पाच्या माध्यमातून प्रकल्प समन्वयक आहेत यांच्यामार्फत दिला जातो. त्याचबरोबर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटीच्या दृष्टिकोनातून यात प्रशासन, त्याचबरोबर GCF एक्रिकची टीम आणि विविध जे विभाग आहेत जसं की फिशरी डिपार्टमेंट असेल, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल किंवा महाराष्ट्र स्टेट खादी विलेज आणि इंडस्ट्रियल बोर्ड्स असेल किंवा इतर आणखीन जे काही डिपार्टमेंट आहेत जे पुढे येऊन या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवत आहेत. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त या योजनेमार्फत लोकांचा रेझिलियन्स आणि लोकांचं जे अडॅप्टिव्ह लाईव्हलीहूडच्या ज्या संधी आहेत तर या संधीमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करतोय. आणि याच्यामध्ये मुख्यतः फॉरेस्ट डिपार्टमेंट, त्याचबरोबर त्यांच्या पूर्ण मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प चालतो आणि याची सेंट्रलाइज गाईडलाईन आणि तसाच GR देखील महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे.
आणि या उपजीविकेच्या संदर्भात मी एक आवाहन करू इच्छितो की याच्यामध्ये जे काही समुद्र किनारपट्टीलगत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर या जिल्ह्यातील काही तालुके, जसं पालघरमधला डहाणू आणि पालघर, रायगडमधील उरण आणि त्याचबरोबर आपला पनवेल, सिंधुदुर्गमध्ये देवगड, मालवण आणि वेंगुर्ला आणि रत्नागिरीमध्ये राजापूर, दापोली आणि गुहागर या तालुक्यातील समुद्र किनारपट्टीलगत असणाऱ्या आणि खाडीलगत असणाऱ्या सर्व नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि शासनाच्या या योजनेला सहकार्य करावं. धन्यवाद.
या योजनेसाठी निकष काय असतात?
या योजनेचे मुख्य निकष आहेत की तो लाभार्थी 18 वर्षाच्या पुढील त्याचं वय असावं. दुसरी गोष्ट, त्याला हे प्रकल्प करण्याची इच्छा असावी. तिसरा निकष आहे की तो निकष म्हणता येणार नाही, पण याला आपण असं जरा वेगळ्याने करतो की महिलांना जास्त प्राधान्य दिलं जातं. जर महिला प्रवर्ग असेल तर जास्तीत जास्त आणखीन एक आपण त्यांना प्राधान्यक्रम देऊ. आणि दुसरा जो सर्वात महत्त्वाचा जो निकष आहे तो म्हणजे की हा प्रकल्प राबवण्यासाठी त्यांना त्याची ती कमिटमेंट असणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये जर ज्याला ह्या योजनेचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी हे कसं त्याचा अर्ज करावा किंवा कोणाशी संपर्क साधावा?
या योजनेच्या संदर्भात जर कोणाला अर्ज करायचे असतील किंवा काय, तर आपला प्रत्येक या जिल्ह्याच्या ठिकाणी कांदळवन कक्ष आहे, ज्याच्यामध्ये रेंज फॉरेस्ट ऑफिसर हे तेथील DPMUचे हेड चार्ज आहेत आणि तिथे जिल्हा समन्वय अधिकारी GCF एकरिकचे असतात आणि त्या त्या गावात, त्या त्या तालुक्यामध्ये प्रकल्प समन्वयक फिशरी, प्रकल्प समन्वयक ॲग्रिकल्चर आणि प्रकल्प समन्वयक फॉरेस्ट्री असे तीन त्या त्या संबंधित त्याच्यातले प्रकल्प समन्वयक आहेत. तुम्ही यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि याच्याशी संपर्क झाल्यानंतर ते तुम्हाला पूर्ण योजनेची माहिती देतील. त्याचबरोबर आपल्या इथे येऊन साईट सुटेबिलिटी बघतील आणि साईट सुटेबिलिटीच्या आधारे तिथे प्रकल्प यशस्वीरित्या होईल का नाही हे सांगितलं जाईल. आणि साईट सुटेबिलिटीचा रिपोर्ट जर व्यवस्थित आला आणि साईट त्या प्रकल्पास योग्य आहे असं जर असेल तर निश्चितपणे पुढे त्याचं मार्गदर्शन हे जिल्हा पातळीवरती आणि त्या त्या लँडस्केपवरती केलं जाईल.
अनुदानाचं स्वरूप आणि अनुदान कसं भेटतं?
यात अनुदानाचं स्वरूप असं आहे की 90% या योजनेच्या माध्यमातून आहे आणि 10% जो आहे तो लाभार्थी हिस्सा असेल आणि त्याच माध्यमातून लोकांनी आपला लाभार्थी हिस्सा हा जमा करायचा आहे आणि त्याच्यानंतरच याचा बाकीचा 90% हिस्सा त्यांच्या योजनेसाठी दिला जाईल.
त्यानंतर हा जो लाभार्थी हिस्सा आहे तो त्यांनी तुमच्या जिल्हा समन्वयक यांच्याकडे जमा करायचा का?
नाही, याच्यात आपण एक वेगळी प्रक्रिया आहे. याच्यामध्ये आपण मँग्रोव्ह को मॅनेजमेंट कमिटी जी आहे ती त्या त्या गावामध्ये स्थापन केली जाते. या कमिटीचं एक खातं आपल्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये काढलं जातं. त्या राष्ट्रीयकृत ज्या बँकेत खातं काढले त्याचा जो अध्यक्ष असतो तो या मँग्रोव्ह को मॅनेजमेंट कमिटीचा अध्यक्ष आणि सचिव जे असतात हे फॉरेस्ट विभागाचे कर्मचारी असतात आणि या दोघांच्या जॉईंट अकाउंटनी ते अकाउंट काढलं जातं आणि त्या खात्यावरती तुमचा 10% हिस्सा जमा करायचा आहे.
कांदळवन संरक्षण आणि संवर्धन हा योजनेचा मुख्य उद्देश आहे.
नक्की सर, याच्यात कांदळवनाचं संवर्धन करणं आणि कांदळवनाचं संवर्धन करत असताना त्याला संवर्धन पूरकच उपजीविका निर्मिती करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे.
याच्यामध्ये वैयक्तिक योजना कोणत्या आणि समूहाच्या योजना कोणत्या?
याच्यामध्ये वैयक्तिक ही लाभ घेतला जाऊ शकतो आणि तसं बघायला गेलं तर योजनेच्या ह्याच्यामध्ये आपण काय करतो की एकाला जर योजनेचा लाभ दिला तर काय होतं की त्याच्यात थोडंसं फायनान्शियली जरा कोणाला ते झेपतं, कोणाला नाही झेपत. त्याच्यासाठी आपण जास्तीत जास्त समूहांना 1, 2, 3 किंवा 7पेक्षा जास्त जर लोक असतील तर अशांना आपण आव्हान करतो की तुम्ही एकत्रित येऊन हा प्रकल्प चालवा, जेणेकरून काय होईल की त्याच्यातली कामाची वेळ, त्याच्यानंतर लाभार्थी हिस्सा याची विभागणी होऊन त्यांना ते सहजरित्या लाभ घेता येईल.
पण याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की समूह जो आहे तो त्या गावातला पाहिजे का अनेक गावांचा मिळून तयार करणं आवश्यक?
नाही, त्या त्या गावातील तो तो समूह असला पाहिजे आणि समूहातील जे सभासद आहेत किंवा तो लाभार्थी असेल तर त्या गावचाच नागरिक असावा, ही याची एक मुख्य अट आहे.
आर्थिक लाभ जो आहे तो कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती दिला जातो?
आर्थिक लाभ हा त्या गटाचा जे काही उत्पन्न निघेल तो ते गटाचाच राहील, त्याच्यामध्ये कुठलीही असा विभागणी होत नाही आहे. फक्त त्या जो काही लाभ येईल तो उत्पन्नाच्या याच्यावरती त्या गटाने त्या त्या समप्रमाणात वाटून घ्यावं किंवा एकल जर सपोज लाभार्थी असतील तर त्यांनी त्यांच्याकडेच ठेवायचा तो लाभ.
आर्थिक मर्यादा म्हणजे अनुदानाची मर्यादा कितीपर्यंत आहे? किती लक्ष रुपयापर्यंत तुम्ही समूहाला किंवा वैयक्तिक देऊ शकता?
प्रकल्प ते याचा जो निकष आहे तो प्रकल्प ते प्रकल्प आहे. जसं ऑर्नामेंटल फिशरी असेल त्याला 7.5 लाखाचा अनुदान, म्हणजे 7.5 लाखाचा प्रकल्प आहे, तर त्यापैकी 10% असतील हे लाभार्थी हिस्सा आणि उर्वरित जो असेल तो 90% तो इकडचा या योजनेचा हिस्सा असेल. असेच वेगवेगळे प्रकल्प आहेत, त्या वेगवेगळ्या प्रकल्पाची वेगवेगळे अंदाजपत्रक आहेत आणि त्या अंदाजपत्रकानुसारच तो त्यांचा हिस्सा ठरतो तिथे.
आता जे 4 जिल्हे घेतलेले आहेत तर याच्यासोबत जे बाकीच्या लोकांना इतर योजनांचा या लाभ घेता येतो का?
नाही, या 10 जिल्ह्या सॉरी 4 जिल्ह्यामधील 10 तालुक्याच्या बाहेरील तालुके असतील तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. पण निश्चितपणे समुद्र किनारपट्टीलगत असणारे जे काही इतर तालुके आहेत त्याच्यामध्ये मँग्रोव्ह फाउंडेशनची एक योजना आहे जे की याच सेम याच्यावरती सुरू आहे आणि याच्यातही लाभार्थी हिस्सा, लाभार्थ्याची निवड आणि योजनेचे असणारे निकष सर्व सेम आहेत.
याच्यामध्ये एक महिला आणि तरुणांना या आपण काय आव्हान कराल यासाठी?
याच्यामध्ये महिला आणि तरुणांना एकच आव्हान राहील की या योजनेचा जास्तीत जास्त फायदा घ्या स्वतःचं उत्पन्न वाढीसाठी आणि त्याचबरोबर इतर ज्या ज्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये बघितलं गेलं तर उपजीविकेच्या संध्या भेटत नाहीत आणि ज्यांच्याकडे उपजीविकेची क्षमता आहे चालवण्याची त्यांना आर्थिक पाठबळ भेटत नाही. अशा लोकांना आर्थिक पाठबळ, तांत्रिक मार्गदर्शन आणि योजनेमधून योग्य तो सपोर्ट दिला जातो. तर अशा योजनेचा गावातील सर्वच नागरिक असतील, त्याचबरोबर महिला विशेषतः आणि तरुण वर्गाने याचा फायदा घेऊन गावामध्ये आपले उत्पन्न वाढवण्यासाठी आणि आपल्या राहणीमान उंचावण्यासाठी याला पुढाकार घेतला पाहिजे.
शेवटचा प्रश्न की रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील लोकांनी कोणाशी संपर्क साधावा आणि त्याचं ठिकाण कोणतं जिल्ह्याच्या ठिकाणी?
बरोबर. या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या त्या संबंधित जिल्ह्यातील सर्वच याच्यामध्ये मँग्रोव्ह सेल रेंज फॉरेस्ट ऑफिसशी संपर्क साधावा. रायगडमध्ये अलिबाग येथे एक आहे रायगड जिल्ह्याचं हेडक्वार्टर. अलिबागमध्ये तिथे जिल्हा समन्वय अधिकारी असतात आणि रेंज फॉरेस्ट ऑफिसर्स पण आहेत, या योजनेचे DPMUचे मुख्य आहेत ते. त्याचबरोबर पालघरमध्ये आहे ऑफिस, रत्नागिरीमध्ये पण सेम ऑफिस आहे आणि सिंधुदुर्गमध्ये पण. तर याच्यामध्ये जर संपर्क साधायचा आहे तो कांदळवन कक्ष रेंज फॉरेस्ट ऑफिसर यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
धन्यवाद.
Thank you sir.